मूर्तिजापूर शहरात गेल्या काही महिन्यांपासून जर बघितलं, अवैध वाहतुकीला मोठ्या प्रमाणात उधाण आले होते. कारंजा ते अकोला, अकोला मूर्तिजापूर कारंजा या मार्गावर अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणात केल्या जात्या जात असल्याचे वृत्त काही वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल किंवा वृत्त वाहिनीच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आले होते. याकडे मात्र स्थानिक पोलीस प्रशासन असेल किंवा आर टी ओ असेल यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहेत, अशा प्रकारचे सुद्धा नागरिकांच्या वतीने बोलल्या जात होतं. माझ्यासोबत आहेत शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी अजित जाधव, त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत नेमकं काय कारवाई करणार. सर नमस्कार. आज ज्या प्रकारे धडक कारवाई सुरू करण्यात आलेली आहे अवैध वाहतूकदारांवर, काय सांगाल या संदर्भात?
आम्ही ज्यावेळेस पेट्रोल आमचे ट्रॅफिकचे जे काही बंदोबस्त असतात असतात त्यावेळेस बऱ्याच वेळी वाहनं आज एक एक खास आहे स्टँडमध्ये बेकायदेशीर केला आणि आपल्या त्यामध्ये ती मिळाली. तसं वाहन आम्ही पोलिसांना डिटेन केले आणि त्याची कायदेशीर.
अशा अवैध वाहनांना आपण सूचना द्याल?
माझं आपल्या त्यांना आहे की आपण काय नियम आहे त्या नियमानुसार आपण चूक करावी, तसे परवानगी तर करावी. जर असे बेकायदेशीर करताना आले तर कायदे.
कॅमेरामन विलास सावळेसह मी प्रतीक कुरेकर, Bharat चोवीस तास न्यूज, मूर्तिजापूर, अकोला.